मालेगाव महानगरपालिकेच्या सार्वत्रिक निवडणूक 2017च्या प्रभाग रचना आणि त्याच्यावरची जी आरक्षणाची सोडत होती ती आज या ठिकाणी काढण्यात आलेली आहे. एकूण मालेगाव महानगरपालिकेमध्ये 21 प्रभाग निश्चित करण्यात आलेले आहेत. या 21 प्रभागामधून प्रत्येक ठिकाणावरून 4 उमेदवार निवडून देण्यात येणार आहेत. असे 84 एकूण जागा असतील, त्यातल्या 55 ह्या सर्वसाधारण असतील. त्यापैकी निम्म्या म्हणजे 27 या महिला राखीव आज करण्यात आल्या. अनुसूचित जातीसाठी एकूण 4 जागा राहतील आणि त्यापैकी 2 ह्या महिला राखीव करण्यात आलेल्या आहेत. जमातीसाठी 2 जागा एकूण महापालिकेमध्ये राखीव करण्यात आलेल्या आहे. त्याच्यापैकी एक जागा जी आहे ही महिला राखीव असेल. नागरिकांचा मागासवर्ग प्रवर्गासाठी एकूण 23 जागा आपण निश्चित केलेल्या आहे आणि त्या 23पैकी 12 ज्या आहेत या महिला राखीव आज घोषित करण्यात आलेल्या आहेत. अशा प्रकारे ही सोडत पूर्ण झाली आहे आरक्षणाची आणि 26 तारखेला प्रभाग रचना आणि आरक्षणाबाबत जी सोडत निघाली आहे ही सर्व प्रत्येक प्रभाग कार्यालयामध्ये आणि महानगरपालिकेच्या कार्यालयामध्ये प्रसिद्ध केलं जाईल आणि त्याच्यावर ज्यांना काही ऑब्जेक्शन असतील त्या प्रारूपवर जे ऑब्जेक्शन असतील ते आपण 9 तारखेपर्यंत प्रत्येक प्रभाग ऑफिसमध्ये लिखित स्वरूपात द्यायचे आहेत. त्याच्यावर सुनावणी होऊन नंतर प्रभाग रचना फायनल करण्यात येईल.